नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे माझ्या ह्या स्पॉटपासून आपलं नीरा नीरा बघायला गेलं तर माझं इथून अंतर आहे फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतर. जेजुरी पुणे अगदी जवळ आहे आणि मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे सुंदर अशी प्रॉपर्टी. मित्रांनो, प्लॉट आहे टोटली एकतीस गुंठ्याचा. याच्यामध्ये आहे मित्रांनो परमिट रूम, बिअर बार, पाच हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे. commercial N A असलेला हा मोठा प्रोजेक्ट आहे आणि तुम्हाला हा मिळतोय सेटअप सात लाख रुपये गुंठा, पाच हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे. आणि लवकरात लवकर या आणि परमिट रूम, बिअर बार आणि वाईनच्या लायसनचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. आपण बघूया हे परमिट रूम बिअर बार कशा प्रकारचं आहे आणि एकदम याच्यामध्ये पूर्ण जीव ओतून यांनी काम केलेलं आहे. एकदम सुंदर प्रॉपर्टी आहे, तुम्ही बघू शकता. मी आता अशा प्रकारे मोठा हॉल आहे, हॉल प्रशस्त आहे. याच्यामध्ये पार्टिशन केलेलं आहे आंतरिक. आणि दुसरा विषय म्हणजे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त छानपैकी आतमध्ये स्टोरेजचा विषय आहे हा, तुम्ही स्टोरेज करू शकता. माझ्या मते पाच हजार स्क्वेअर फूटच्या पुढचं हे बांधकाम आहे. किचनचे शेगडे वगैरे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे बॅक साईडला छानपैकी स्पेस मोकळा आहे. छोटीशी एक रूम आहे, हा रूम आहे, तुम्ही याच्यामध्ये कामगार ठेवू शकता. आणि सुंदर असं पाण्याचं बोर आहे, पाणी गॅसचं आउटडोअर कनेक्शन आहे. म्हणजे इन फ्युचर तुम्हाला सेफ्टीसाठी खूप छान आहे. म्हणजे तंदूर रोटी बनवण्यासाठी भट्टी आहे. किचन असेल तर हॉटेलला किंमत आहे. प्रशस्त असा किचन रूम आहे. स्पेशली संडास बाथरूम आणि त्याला विथ टच असलेली एक छोटे रूम आहे. या प्रकारे मोठा स्पेस आहे, मोठ्या मोठ्या विंडोज आहेत. व्हेंटिलेशन खूप सुंदर यांनी केलेलं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची तुम्हाला गरमाई या ठिकाणी जाणवत नाही आहे. उन्हाळ्यामध्ये पण तुम्हाला हिवाळ्याचं फिलिंग या ठिकाणी जाणवू शकाल. आणि अशा पद्धतीने पार्टिशन आहे, बघू शकता तुम्ही छानपैकी एकदम. आणि हा आपण जर दुसरा मजला बघायचा म्हटला, आता आपण बघितला बेसमेंट, आता आपण जाऊ दुसऱ्या मजल्यावरती. छानपैकी असा दुसरा मजला आहे, एकदम प्रशस्त जीव ओतून मित्रांनो याला मालकांनी काम केलेलं आहे. आणि आपण तुम्ही पाहताय समोर मोठा असा मोठा प्रशस्त हॉल आणि या हॉलमध्ये तुम्ही चांगला सेटअप लावू शकता. बेसमेंटवरून जर आपण दुसऱ्या मजल्यावरती आलो तर तुम्हाला हे अशा प्रकारे फॅमिली पार्टीसाठी म्हणजे फॅमिलीसाठी अशा प्रकारे हे शटर जर आपण ओपन केलं तर आपण तिसऱ्या मजल्यावरती जाऊ शकतो. तीन मजल्याचा हा पाच हजार स्क्वेअर फूटचा मोठा भव्य दिव्य असा मोठा परमिट रूम बिअर बारचा मोठा सेटअप आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी स्टोरेज, छानपैकी मोठा स्पेस आहे, मोठा हॉल आहे आणि मोठ्या प्रशस्त विंडोज आहेत. असा छानपैकी काउंटर पण आहे. या काउंटरच्या माध्यमातून तुम्ही तुमचा काउंटर चालू करू शकता. तर या आणि आपल्या मित्र आपल्या स्टोर आपल्या या परमिट रूम बिअर बारचे मालक व्हा. अशा प्रकारे सुंदर असा सेटअप तुम्हाला अगदी सुंदर असा सेटअप आहे. आणि महत्त्वाचं, सहा पदरी हायवेला अशी प्रॉपर्टी मिळत नाही. तर लवकरात लवकर या आणि आपल्या परमिट रूम बिअर बारचे मालक व्हा.
ज्या लोकांना घ्यायचं आहे अशा लोकांनीच याला कॉल करा आणि अशा लोकांनाच प्राधान्य आहे. नो एजंट, नो कॉल. अशा प्रकारे सुंदर असा भव्य दिव्य असा मोठा सेटअप आहे. बघू शकता, एकदम असा सुंदर असा सेटअप आहे. तुम्ही या माध्यमातून तुम्ही या बिअर बारचे मालक होऊ शकता आणि आपल्या प्रॉपर्टीचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा. आणि आपल्या बॅकसाईडला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मोठा संडास बाथरूम टॉयलेटची व्यवस्था पण आहे. आणि हे सगळं आहे एकतीस गुंठ्यामध्ये. एकतीस गुंठ्याचा commercial N A प्लॉट आहे. तुम्ही येऊ शकता आणि तुमच्या परमिट रूम बिअर बारचे मालक होऊ शकता. नजरेसमोर आपल्या मोठा सहा पदरी शांशन असलेला मोठा हायवे आहे आणि पुणे इथून जवळ आहे. सहा पदरी हायवे शांशन आहे आणि हा डायरेक्ट गेलाय पुण्याला. पुणे सातारा या ठिकाणी हा मोठा हायवे आहे आणि याच हायवेला आपला हा सुंदर असा परमिट रूम बिअर बारचा ऑल सेटअप आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता सहा पदरी हायवेला अशा अशा ठिकाणची प्रॉपर्टी घेणं मार्केटला शक्य होत नाही, पण तुम्हाला मी सहा पदरी हायवेला घेऊन आलो आहे. सात लाख रुपये गुंठ्याप्रमाणे एक सुंदर असं हॉटेल टोटली प्लॉट आहे मित्रांनो एकतीस गुंठ्याचा. एकतीस गुंठ्याचे तुम्हाला परमिट रूम बिअर बारचे मालक व्हायचं असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. या सहा पदरी हवेला आपल्या शेजारी बरोबर मोठा एकदम एकदम प्रशस्त असा मोठा इंडियन ऑइलचा पंप आहे. पुन्हा जेजुरी नीरा या साईडला आपण जाऊ शकतो, सातारा हायवेला आपण जाऊ शकतो. इकडं तुम्ही जर बघितलं तर या साईडला आपल्याला बारामती.